मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया मित्रांनो मस्त.
बघा इथे चिकन आहे आपला 1 किलो. आता आपण चिकन आहे ना शेंगा लावून घेतलेले आहेत मित्रांनो. इथे बघा अंडी आहेत, आता अंड्यांचा थर लावून घेऊ आपण. मंडळी बघा आता पोपटी लावण्यासाठी आपण इथे जागा तयार करीत आहे बघा मित्रांनो. बघा आता पोपटी काढून घेत आहे आपण.
तो पोपटीचा जो स्मेल आहे ना, त्याच्यामध्ये जो आपण भाबुड्याचा पाला आणि
मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी स्वतः जीवन स्वागत करत आहे. मित्रांनो आज आहे 31st, तर 31stच्या विषय आपण मित्रांनो पोपटी बनवणार आहे. तर पोपटी बनवण्यासाठी मित्रांनो लागणारा साहित्य म्हणजे चिकन. तर आपण चिकन घ्यायला आल्या मित्रांनो, आपल्याच गावामध्ये चिकन शॉप आहे, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आपण 1 किलो चिकन घेऊन जाणार आहोत आणि 12 अंडी घेऊन जाणार आहोत. आणि बाकी मित्रांनो शेंगा वगैरे मिथून भाईनी घेऊन आलेला आहे पनवेलवरून. फक्त आपल्याला 2 वस्तू घेऊन जायच्यात. तुम्हाला दाखवतो चिकनचा रेट वगैरे काय आहे ते. चला मित्रांनो, आपला गावातला पण पोरगा आले चिकन घ्यायला. इकडे प्रदीप भाई आम्ही घेतलेलं आहे मित्रांनो इथे चिकन मस्त काही कापे दुपीत आहे बघा. आणि किती रेट आहे आज? 200 ना मित्रांनो. बघा 200 रुपये किलो आहे चिकन, या स्वस्त आहे मस्त. मित्रांनो बघा आपण आता चिकन घेतलेलं आहे याच्यामध्ये.
मित्रांनो आपल्याला पोपटी बनवण्यासाठी अंडी पाहिजे होती, तर आपण अंडी घ्यायला केवल स्टॉपला गेलो आणि या दुकानामधून अंडी घेतली. आणि मित्रांनो 2.5 लिटरचा थंडा आणि ॲपी सुद्धा घेतली होती मित्रांनो आपल्याला प्यायला.
मंडळी बघा संडे स्पेशल पोटे मसाला टाकीत आहे मित्रांनो आपण. बघा आपण पोटे मसाला आहेत ना 2 घेतलेले आहेत
मित्रांनो. आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे बघा, खडा मीठ आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आपण हा मिक्स करून घेत आहे चांगल्या प्रकारे. आणि मित्रांनो आपल्याला लागणार होता आला लसूण पेस्ट, तर आला लसूणचं पेस्ट आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे.
मित्रांनो बघा आता हे सर्व आहे ना आपण मिक्स करून घेऊया, पेस्ट बनवूया मस्त की.
मंडळी आपण आता 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनला पद्धतशीर आपण मस्त की ना मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया मित्रांनो. मस्त पेस्ट पण भारी झाली होती मित्रांनो.
आपण आता मंडळी बघा सर्व चिकन 1 किलो चिकन 2 कोंबड्या मित्रांनो आपण मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. 15 मिनिटांमध्ये मॅरिनेट होतील त्या. आज आपण पोपटी बनवणार आहोत. रायगडमधील फेमस पोपटी मित्रांनो बनवली जाते थंडीच्या महिन्यात. तर मित्रांनो आज तुम्हाला ही रेसिपी पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो 2 प्रकारामध्ये पोपटी बनवली जाते. एक कुकरमध्ये बनवले जाते मित्रांनो, एक मडक्यामध्ये बनवला जातो. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे मडक्यामध्ये पोपटी. तर पोपटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे मित्रांनो चिकन असेल, वालाच्या शेंगा आणि मित्रांनो स्पेशल मित्रांनो वस्तू लागते ते म्हणजे भांबुड्याचा पाला. तर मित्रांनो, आपण आता भांबुड्याचा पाला आणायला चाललेला आहे. आपल्यासोबत आहेत आपले मामा मिथूनचे. चला घेऊन येऊया पाला. मंडळी बघा, आता रात्रीचं टायमिंग आहे. आम्ही आलेलो आहे शेतावरती भांबुड्याचा पाला घ्यायला. पोपटीसाठी मित्रांनो लागणारा पाला म्हणजे भांबुड्याचा. तर आपण जांभळीचा पाला घेतलेला आहे आणि भांबुड्याचा पाला आहे. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. मामा, पहिल्यांदा काय टाकणार?
भांबोडीचा पाला.
चला चला मित्रांनो, भांबुड्याचा पाला. मित्रांनो बघा, आता आपण भांबुड्याचा पाला आणि जांभळीचा पाला आहे ना, दोन्ही मिक्स करून आपण मडक्यामध्ये पहिला बेस करून घेऊया, म्हणजे खाली खाली टाकून घेऊया. मंडळी बघा, 2 किलो शेंगा घेतलेल्या आहेत आपण. आता या शेंगा आहेत ना, आपण शेंगांचा आपण थर लावून घेणार आहे खाली.
त्यातून टाकायला लागेल ना. तर
हे बघा वालाच्या शेंगा.
चिकन टाकू.
बघा इथे चिकन आहे आपला 1 किलो. आता आपण चिकन आहे ना लावून घेऊया दुसरा थर.
बाहेर.
आता आपण चिकन लावून घेतलाय. आता पुन्हा आहे ना मित्रांनो, आपण भांबोड्याचा पाला आणि जांभळीचा पाला एकत्र लावून घेऊ थर. आता आपण शेंगा तिसरा थर लावून घेऊ आहे. आता तुम्हाला आहे ना मी जवळून दाखवतो कशा प्रकारे लावला जातो. प्रकारे आपण आहे ना शेंगा लावून घेतलेल्या आहेत.
आधी लागतं अंडी.
ही आपली मंडळी आहे, पोपटीसाठी बनवायला मंडळी आलेली आहे बघा. मित्रांनो इथे बघा अंडी आहेत. आता अंड्यांचा थर लावून घेऊ आपण मडक्यामध्ये.
एक अंडा फुटले. आता जर फुटले चिकट झालं, मला वाटलं धुवून टाकणार.
फुटले टाकू दे, एक नंबर होईल. सांगायला नाही.
चालेल कुठला तरी.
तेल येतो, तेल तेल तेल. मला वाटलं धुतले ना अंडी, अंडी बोलले धुले, भारी काम झालं बोलले. तेल वल्ल
मामा, अंडी किती टाकली आता आपण?
एक डझन.
एक डझन मित्रांनो अंडी आपण मडक्यामध्ये टाकलेले आहेत. टोटल आपण 15 आणल्यात. शेंगा मित्रांनो असतील लासा. मित्रांनो लासा तर शेंगा लावलेल्या आहेत आपण. मित्रांनो आपल्याला आहे ना चवीनुसार आपण खडा मीठ टाकलेलं आहे. शेंगा, चिकन, अंडी सर्व आपण लावून घेतलेले मडक्यामध्ये पद्धतशीर. आता मित्रांनो बघा आपण लॉक घेतलेला आहे, म्हणजे जेणेकरून आपण साहित्य टाकलेलं आहे ना तो खाली पडवण्यासाठी म्हणून लॉक काठी. हे बघा मित्रांनो अशा प्रकारे आपण लॉक केला जातो. मंडळी बघा आता पोपटी लावण्यासाठी आपण इथे जागा तयार करीत आहे. बघा इथे मामा आहे, मडका या ठिकाणी ठेवणार आहे आपण, लावणार आहे म्हणजे मित्रांनो पोपटी बनवण्यासाठी.
ओके चला.
ओके, आता आपल्याला एक वस्तू राहिलेली आहे, ती म्हणजे मित्रांनो पेंडा. पेंडा पोपटी बनवण्यासाठी लागतोच, कारण की त्याशिवाय आग पेटू शकत नाही. चला आता पेंडा आणायला जाऊया आपण. भात वगैरे झोरून झाला ना, आम्ही असा मित्रांनो पेंडा ठेवतो बैलांसाठी. आता आपण हाच पेंडा आपण वापरणार आहे पोपटीसाठी जाळण्यासाठी. हा बघा, हिला बोलतात मित्रांनो आमच्या भाषेमध्ये गुत.
चल.
मित्रांनो बघा आता आपण गुत घेऊन पोपटीसाठी इथे बघा पेंडा घेऊन आले बघा. मामाने ना मडका घेऊन आलेले बघा. आपण साहित्य भरले होते याच्यामध्ये. चला आता तुम्हाला दाखवतो पुढे. मित्रांनो बघा इथे आणलेलं आहे आपण गोल असा खड्डा बनवलेला आहे, याच्यामध्ये आपण आता मडका ठेवणार आहे पलटी करून. बघा आता पलटी मारलेला आहे मस्त की. आणि साईडशी ना मित्रांनो अशी माती लावून घेत आहेत. मित्रांनो बघा साईडशी आहेत ना भोवती माती असं लावून घेणार पद्धतशीर.
हा मित्रांनो पेंडा आहे. आता आपण हा पेंडा हा बघा याच्यावरती ठेवलेला आहे मडक्यावरती. पोपटी शिजवण्यासाठी आग पेटवीत आहेत आपण. मित्रांनो मामा पोपटी बनण्यासाठी किती टायमिंग लागतो?
25 ते 26 मिनिटं लागतात पोपटी ओके होण्यासाठी.
ओके मित्रांनो बघा आता आपण पोपटी शिजवत ठेवलेली आहे. मित्रांनो मामानी सांगल्याप्रमाणे मित्रांनो पोपटी शिजण्यासाठी कम से कम 25 ते 26 मिनिटं लागतात. तर मित्रांनो आपण आता 25 ते 26 मिनिटामध्ये चेक करणार आहोत पोपटी तयार झालेली तुम्हाला दाखवतो. आता आपण पोपटी लावली होती इथे, तर आपण पोपटी आहे ना मित्रांनो चेक करीत आहे बघा. आता मित्रांनो मामाला खूप अनुभव आहे, बघूया पोपटी शिजले का पाहायला भेटेल आपल्याला. काय चेक करीत आहेत जरा आम्हाला प्रेक्षकांना पण सांगा.
मडक्यामधली आपली पोपटी ओके झाले का नाही, पाण्याची शेंद येऊन खालपर्यंत आपला पाण्याचा पूर्ण भाग ओला झालाय का ते आपण चेक करत आहोत.
हा
जर खाली पाणी जर ओला झाले असेल तर पोपटी ओके झाली आहे.
ओके चला मित्रांनो मामाने सांगल्याप्रमाणे आपण आता चेक करत आहे. बघा मित्रांनो बघा वाफेची शेंद होऊन पूर्ण ओला झालेला आहे इथे बघा, जिथे मडका ठेवला होता तिथे.
लोक आलो का आपला
म्हणजे मित्रांनो अंदाज आहे की पोपटी आपली शिजलेली आहे 25 मिनिटामध्ये.
25 मिनिटं.
पोपटी पूर्ण तयार ओके झालेली आहे.
हे बघा आता इथे मडका आहे, मडक्यामध्ये पोपटी बनवली होती.
घेऊ जरत काढायला मस्त.
आता आपण घेऊन चाललेलो आहे. चला
रुपया वाप मारला हाताला.
हॅलो हॅलो चला.
असती असती थोडीशी जरा असती वाप मारी.
गाईस खूप गरम आहे बघा, वाफ निघत असेल बघा वास पण मस्त सुटलाय.
वाटे लॉक काढ,
मित्रांनो बघा आता पोपटी रेडी झालेली आहे.
लॉक काढले होते स्टार्टिंगला.
आपण मित्रांनो आता लॉक लावले होते ना हे काठीचे, आता काढून घेत आहेत बघा.
कालू सोनू म्हणून
बघा मित्रांनो अंडी. मित्रांनो बघा आता मामाला विचारणार आहे, मामा शेंगा शिजल्यात का?
शेंगा आणि पोपटी एक नंबर झालेली आपली मडकेमध्ये. लॉक काढल्यानंतर आपल्याला बोरबुटी बारबुटी काढण्यात येत आहे.
भांबोड्याचा पाला आणि जांभळी. मित्रांनो बघा भांबोड्याचा पाला आणि जांभळीचा पाला आता काढून घेत आहे आपण. हे बघा मित्रांनो आता पोपटी, मित्रांनो बघा आता पोपटी रेडी झालेली आहे बघा. एक मिनिट आहे मामा.
काय रे?
मित्रांनो बघा आता पोपटी काढून घेत आहे आपण.
एक तर आपला पोपटीचा जो भरला होता तो कंप्लीट झालेला आहे. आपला टेस्टसाठी आपण पुढे नेऊया.
ओके चला मित्रांनो बघा आता एक थर कंप्लीट पूर्ण झालेला आहे, म्हणजे तो पूर्ण पोपटी शिजून झालेली आहे.
पॅक लावतोय आता त्याला. एक कंप्लीट पूर्ण केलेला आहे. पूर्ण पोपटी ओके झालेली आहे. फक्त हा टेस्ट करण्यासाठी आपला पुढे चालवलेला आहे.
चला मित्रांनो आता हे बघा मित्रांनो बघा आता पोपटी शिजून झालेली आहे. आपण आहे ना मित्रांनो थोड्याशा शेंगा, अंडी आणि चिकन टेस्ट साठी घेतलेले आहे.
झालेला आहे. पोपटीचा वास म्हणजे एकदम सुगंध सुटलेला आहे.
ओके धन्यवाद मामा.
पोपटी आहे ना, चिकन आपण सगळेजण खातो, तो पोपटीचा जो स्मेल आहे ना त्याच्यामध्ये जो आपण भाबुड्याचा पाला आणि जांभळीचा पाला जो टाकलेला आहे आणि आपला मसाल्याचा आणि वालाच्या शेंगांचा जो फ्लेवर मिक्स होतोय ना, याचा सुख काहीतरी वेगळाच आहे,
चला टेस्ट कर, टेस्ट कसा झालाय आणि आम्हाला सांग
असा कुठेच ना भेटत. हे बघ, एकदम चिकन एकदम असा सुका झालेला आहे, एकदम सुटसुटीत,
कसं झालाय.
एक नंबर लजीज.
परिचय नाही त्याच्यामुळे म्हणजे माणूस तुम्ही जरी मग तिकडे नेला.
राहतील का? मंडळी बघा आज आपण 31 दिवशी आपण वाड्यावरती आलेलो आहे. रुपेश भाई आहे, प्रल्हाद भाई, इकडे आपल्या मित्रांनो मिथुनचे मामा आहेत आणि आपले पण
हाय.
ओके.
मामा आहेत आणि आपले मामाचे मित्र आहे.
माझे
मित्रांनो आपला भाचा आहे इकडे.
जिज्ञेश पाटील.
आता आपण दुसरा थर आहे ना पोपटीचा टेस्ट करीत आहे, कशी झालेली आहे. पहिला थर पण आपण टेस्ट केला होता, मस्त झाली होती भन्नाट. चला आता मामा टेस्ट करा तुम्ही.
टेस्ट तर एकदम ओकेच आहे. अंडी वगैरे परफेक्ट झालेले आहेत. वालाची शेंगांना पण चव एकदम फर्स्ट क्लास आहे, गरम आहे, चव व्यवस्थित आहे. खाऊ शकता तुम्ही.
मंडळी बघा आता मामा आपल्याला माहिती सांगणार आहे.
दोन थर कंप्लीट झालेले आहेत. आता तिसरा थर काढण्यात येत आहे. पोपटी आली एकदम स्वादिष्ट झालेली आहे.
मामा मला एक सांगा, आपण भांबुड्याचा पाला वापरतो, याच्यामध्ये किती प्रमाणात वापरायला पाहिजे?
बांबोटीचा पाला आणि जांभळीचा पाला एकदम दोन्ही मिळून लिमिट मध्ये घ्यायचा, जेणेकरून बांबोटीचा पाला हा जिभेला आपली जाडपणा आणतो.
हा
तर बांबोटीचा पाला आणि जांभळीचा पाला दोन्ही दोन्ही सेम प्रमाणात घेतला पाहिजे, तेव्हा आपले जीभ जाड किंवा आपल्याला थोडीशी हे येत नाही, चक्कर आल्यासारखं वाटत नाही. बांबोटीचा पाला जर जास्त घेतला तुम्ही तर त्याच्यामुळे आपली जीभ जाड होतो आणि आपल्या थोडी डोक्याला ताण पडतो. जांभळीचा पाला आणि बांबोटीचा पाला हा सेम प्रमाणात घेतला पाहिजे. हा आता आम्ही पोपटीचा लास्टचा थर काढण्यात येत आहे. दोन थर काढले, एकदम ओके झालेले आहेत. बघा आता लासा थर,
जास्त तर आहे मित्रांनो. हा बघा भाषेला
लासा थर कंप्लीट झालेला आहे. लाशा थरला आपण बांबोटीचा पाला आणि जांभळीचा पाला टाकलेला जास्त.
हा.
वास सुटलेला आहे.